होय बघा आमचे छोटी मंडळी. बघितला काय बाप्पा, होळी बाप्पा हा काय एवढा उंच लावलाय, छान आहे. होळीची तयारी जोरात चालू आहे. आमचे बाजारपेठेतले सर्व हे गाडीवाडीतले सर्व युवा पिढी कार्यकर्ते सगळे पेनवर ना, मुंबईत ना, सगळे खायना खायना पुण्या बिण्यात ना सगळे येईल. हे बघा, हे आहे मोंड, पूर्ण मोंड हो ह्याचं होळी सम होळीचा मांड. आणि आता ही इथे होळी सजवत आहे ते बघा. चौगुले मंडळी हम्म पारंपरिक पद्धतीने सजवली जाते. आंब्याचीच त्याला पाला लावला जातो. हा मोठाच्या मोठा दोरखंड सोडवला जाताना सोडवताय. हे होळीचं जे झाड असतं त्याच्या निम्म्यावर हा फास घातला जातो आणि या फासाची अशी दोरखंडाची पद्धत आहे की तो फास एका झटक्याने पुन्हा खालून सोडता पण येतो. पहा या व्हिडिओमध्ये दोरखंडाचं एक टोक वरून टाकून पुन्हा त्याला
तो फक्त घे तू. हा घे तू, घे घे तू घे घे.
बाकी कशा
दोरीचा तो एका हिसक्यानेच पुन्हा सुटतो.
खालसू ना, ही वरसू ना, त्याच्याच सारखी.
त्याच्याच सारखे काढूचा, त्याच्याच सारखे.
लाकडांना धरून कैची घातली जाते जेणेकरून त्याला तो सपोर्ट दिला जातो होळीला. सर्व गावातील मंडळी भाविक सर्व आले आहेत. मुद्दाम ह्यो बाबी व्हिडिओ वालू हा, ह्यो व्हिडिओ वालू मुद्दाम इलो. ओके, सर्व मुंबईवरनं मंडळी आली आहे गावी. गावातील आमच्या सर्व ग्रामस्थ मानकरी सर्व गाववाले मुंबईतनं आले आहेत मुद्दाम होळीसाठी.
हे ढोल कंपनी आमची प्रसिद्ध ढोलवाले, ढोल पथक, राम्या भाऊ आमचे गावकार. हे होळीचं नॅम आहे, मोठं नॅम पाडलेलं आहे आणि आता ही तयारी चालू आहे. हे बघ, हे सर्व आहेत ते मोंड ग्रामस्थ. आता सर्व ग्रामस्थांच्या मदतीने इथे गाव उभी केली जाते. आता या नियमामध्ये गावहोळी बघा उभी करतायत सर्वांच्या प्रयत्नान. भैरादेवी माते की जय. चालू झाले. प्रत्येकांना खानाखुणेने इशारा केला जातो, कुठच्या साईडले जास्त रोप ताणला पाहिजे, लूज केला पाहिजे. आणि त्याला मागे ती बघा, ती मगाशी दाखवली ना ती कैची, त्या जशी उभी वर वर जाणार तशी तिला कैचीचा सपोर्ट करत करत पुढे आणतात. तसंच इथून एखाद्या बांबूने मोठ्या लॉक मारलं जातं ते बघा, आणि त्याला रोखून धरलं जातं. वा ते बघा लॉक पुढे केलं जातं आणि हळूहळू अशी उभी केली जाते. हे बघा असं. त्याच्यात मग जुने माहितीगार जे व्यक्ती आहेत ते तरुण पिढीला सल्ला देत आहेत, अशा तऱ्हेने राईट लेफ्टला कसं वळायची काय, पूर्ण एवढं झाड उभं करायचं आहे. हे बघा, आणि इथून ही सरकत जाते खाली खाली. आता हे बघा, ही आता उभी करण्यात यशस्वी होत आहेत मोंड गावातील सर्व तरुण पिढी, जुने जाणती माणसं. ही मजा फक्त कोकणातच अशी मोठमोठी झाडं उभी करून, हे बघा पूर्ण आता उभी करण्यात आली.
आता ते बॅलन्सने पाहिजे तसे ते दोर रोप आहेत ना, मगाशी बोललो, हे बघा, त्यांनी त्याचा बॅलन्स केला जातो. हे बघा, प्रत्येकजण एकमेकाला सल्ला देत आहेत, कुठे खेचायची, कुठे लोड, कुठे टाईट करायची. हे बघा, अशा तऱ्हेने मस्तपैकी आता उभी झाली. हे बघा, सेंटर ग्रॅव्हिटी त्याला मिळाली. हे बघा, हे बघा मित्र हो, आता एकदा चारी बाजूनं पाहतात सेंटर बॅलन्सिंग बरोबर आहे का. त्यानंतर याच्यामध्ये हे बघा असे दगड माती टाकून त्याला पॅक केलं जातं. अशा तऱ्हेने हे बघा मस्तपैकी आमची गाव होळी उभी झाली आहे. हे बघा सर्व ग्रामस्थ मंडळी आहे. हे बघा आमचे छोटी मंडळी. बघितला काय बाप्पा, होळी बाप्पा हा काय एवढा उंच लावलाय, छान आहे ना. अरे वा वा वा, नवीन पिढीला पण आवडलेले आहेत हे सर्व होळी बाप्पा. परफेक्ट त्याचं बॅलन्सिंग झालं आहे. बघा, हे बघा, बापरे बाप, वरती झेंडा आहे मस्तपैकी, हळदीचा झेंडा आहे तो लावलेला. हे सगळे पारंपरिक पद्धत आहे. हां काय सर्व ग्रामस्थ मंडळी ऊन असल्यामुळे काही जण सावलीत राहिले. इथे निशाणाची जागा आहे बघा, तर देवीचं निशाण हे बघा असं ठेवलं जातं. अशा तऱ्हेने तो खड्डा बुजवला जातो.
हा मोंड पूर्ण मोंड मोंडाचा बारा पाचाचा होळीचा मांड. आणि तिथे आता ही होळी उभी झाली. आता इथून पुढचे कार्यक्रम संध्याकाळी देवी येणार, तो पण. हे आमच्या गावकार सूर्यकांत बघा कसे हा खुशी झाले.
काय म्हणतो ते का
हे बघा, हे मगाशी दाखवलं ना जे लॉक असतं ते बघा, ते झटके देऊनच पीळ असतो तो सोडवला जातो. हे बघा सुटला दोरी, वरती न चढता दोरी एका झटक्याने सोडली जाते.
सांगा सहसा हे जमत नाही कोणाला.
हे सहसा आत्ताच्या पिढीला तर कोणाला माहिती नाही, पण हे जुने मच्छीमार जाणते लोक आहेत ना, त्यांना ते गाठीची माहिती असते. परंपरागत त्यांना ते गाठीची कला असल्यामुळं हे कामं करतात ते मदत. आता असं गवत घालून त्यानंतर होळीला पेटवलं जातं. हां, हे बघा पेटवली नाटेकरांनी होळी. जा झाली पेट. होळी. भरपूर उष्णता आणि ऊन असल्यामुळं लोकांना हळूहळू सावलीत ते मध्ये जाऊन बसले आहेत.
थांब रे जरा, पेटवून रे.
कधी आला? वा, मुद्दाम होळीला आले आहेत आमचे मित्रमंडळी सगळे. असं जाळल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने धुतली जाते. त्याची आता पूजा होणार होळीची. आमचे मित्र तेली, विजय तेली दिवाबत्ती लावतायत. निशाणाचं आगमन झालं. होळीभोवती निशाणाचे फेऱ्या मारताना सर्व मानकरी वर्ग.
निशाणाचा पाट किती सुंदर आहे, छोटासा. हे सर्व पारंपरिक पद्धती आहेत आणि एक वेगळाच आनंद देऊन जातात.
हा संपूर्ण भक्तिमय जनसागर पसरला आहे. सर्व भक्तांचा जनसागर आहे हा. आज मोंड गावठणवाडी इथे नाक्यावर हा सगळं भक्तिमय वातावरण झालं आहे. श्री आई भैराई देवीच्या भेटीला सर्व भक्त आले आहेत. लांबून लांबून माहेरवासनी आले आहेत. अशा तऱ्हेने सर्व हे सर्व स्वयंभू आई भैराई देवीचे सर्व भक्तगण तिला भेटण्यासाठी इथे या नाक्यावर सर्व आले आहेत. भगिनी, हा एक लहान मुलगा त्या ढोलांच्या तालावर कसा मग्न झालाय बघा. हा सर्व जनसागर आहे. देवीचा भक्त सर्व ते वाट बघत होते आणि आता आले आहेत. ते बघा, खूप लांबून लांबून देवीचे भक्त आले आहेत. सर्व भक्तजन भक्तिमय वातावरणात आनंदात तल्लीन झाले आहेत. ढोल ताशांच्या गजरामध्ये सर्व नाचत आहेत.
आणि एकच सर्वांच्या डोळ्यातनं आनंदाश्रू वाहत आहेत की आज देवी बऱ्याच जवळजवळ सात वर्षांनी देवी सर्वांच्या भेटीला गावी आली. आता माझा पण सर्व बोलताना कंठ एकदम भरून आला आहे. हा सर्व भक्तजन पाहता देवी आई भैराईची एवढी आख्यायिका आहे, खूप प्रसिद्ध आई स स्वयंभू श्री भैराई देवी आहे. आणि ती आज आमच्या मला बोलताना रडा येतोय, म्हणजे एवढा आनंद झाला आहे की सात वर्षांनी आज आम्हाला ती भेटायला आमच्या घरी आली आहे. असा सोहळा कधी होणे नाही. बघा आनंद बघा भक्तांचा. कुठून लांबून लांबून लोक आले.